आज शासनाच्या माध्यमातून, बजेटच्या माध्यमातून सुद्धा आज शेतकऱ्याला वीज बिल माफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर साडेसात एच पीच्या आतील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बिल नसणार आहे. काही तरुणांना या ठिकाणी दहा हजार रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाडली बहीण हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्या अनुषंगानं आज आपण पाहतो की संपूर्ण तहसील तलाठी कार्यालय या ठिकाणी माझ्या माता भगिनीची प्रचंड स्वरूपात गर्दी आहे. आपल्याला ऑगस्टपर्यंतची मुदत दिलेली आहे. त्या ठिकाणी एवढी गर्दी जास्त करून अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता सर्वांनीच घ्यावी, कारण या ठिकाणी या बजेटच्या माध्यमातून सर्व स्तरावरती मग शेतकरी असतील, तरुण असतील, माता भगिनी असतील, या सर्व घटकांकरता शासनानं अत्यंत चांगल्या पद्धतीचं बजेट या ठिकाणी आपल्या समोर सादर केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे.